बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावरील हल्ल्याविरोधात चंद्रपुरात न्याय यात्रा काढली जाणार आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने 10 डिसेंबर रोजी या न्याय यात्रेचे आयोजन करण्यात येणार असून यात्रा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. 10 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त बांगलादेशी अल्पसंख्याक समाजावरील अत्याचाराकडे जगाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. बांगलादेशाच्या युनुस सरकारला कठोर इशारा दिला जावा अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने केली जात आहे. इस्कॉनचे प्रमुख साधू चिन्मय दास यांची विनाशर्त सुटका करण्याची आग्रही मागणी देखील रेटण्यात येणार आहे.
लोकांना सध्याचं जे अंतरिम सरकार आहे त्यांनी त्यांची सुरक्षा करावी, त्यांना संरक्षण द्यावं, न्याय द्यावा, ही आम्हा सगळ्यांची आणि एक सकल हिंदू समाज म्हणून मागणी आहे. 10 केला त्यानी निमित्ताने आणि एक मोर्चा चंद्रपूर गांधी चौकातून कलेक्टर ऑफिसमध्ये जाईल, कलेक्टरला निवेदन देण्यात येईल. असं पूर्ण विदर्भात 10 तारखेला जागतिक मानवता दिवस असल्यामुळे या मानवतेसाठी आणि एक हुंकार, आक्रोश हा व्यक्त करणे ते आंतरराष्ट्रीय स्तरावर एक दबाव बनेल आणि बांगलादेश सरकारला सद्बुद्धी मिळेल, यासाठी ही न्याययात्रा आम्ही काढत आहोत.